तर नमस्कार मंडळी, मी राज. तर आज मी जरा खालीच होत होतो कारण का आम्ही उन्हाळी शेती करतो. तर मंडळी, आम्ही सगळं भाजी वगैरे पेरणार होतो, चवळी वगैरे. तर जरा खाली इला होत आहे. तर ट्रॅक्टर चालवणार दादा आमच्या गावातलाच होतो, तो उकळून देत होतो मळशा आमका सगळ्या. तर आमच्या वाडीतल्या काकी इकडं साफसफाई करत होते सगळे. तर मंडळी, माका घमेल आणूक सांगितलं नव्हतं, तर जरा घमेल वगैरे आणून दिलं आहे. तर इकडे तिकडे काम पण केलं आहे. तर पुढे बघू शकता तुम्ही, एकदम भारी वाटत होता. मग काम वगैरे करून झालं, मग घमेल वगैरे नेऊन ठेवलं आहे. तर भावा बोललो खारेपाटणाक जाऊया, तर भावासोबत निघाले खारेपाटणाक जाऊसाठी, कारण आपल्याक सगळं बियाणं आणूचा होता. तर खारेपाटणात येऊन पोहोचला. तर डायरेक्ट गेला बियाणे भेटतात त्या दुकानात. तर इकडे तुमका सगळे प्रकारचे बियाणे भेटून जातील. तर बियाणे घेतला, तर चवळी वगैरे घेतला होता, मेथी वगैरे. तर पिशवी वगैरे घेतलं आहे, मग निघाला घरी जाऊसाठी. तर आपली वाट बघत बसले होते, बघू शकताय. तर मंडळी, इकडे सगळं भाज्यांच्या बियाणे पेरून झाले होते. तर मी काय दाखवू नाही शकले, कारण का मी सकाळी कॉलेजला जायचं आहे, तर व्हिडिओ बनवून भेटायचा नाही. तर या साईडला चवळी वगैरे पेरलेली होती. तर मंडळी, आम्ही भुईमुंग पण करणार आहोत, तर तो ब्लॉग पण लवकरच येईल. तर आजचं ब्लॉग कसं वाटलं नक्की सांगा आणि फॉलो करू विसरू नका.